दसरा अर्थात विजयादशमी निमित्ताने दोन ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजच्या सुमारास शहरातील अरुणावती नदी किनारी पारंपरिक रावण दहन सोहळ्याला यंदाही प्रचंड उत्साहाचे स्वरूप लाभले. आजूबाजूच्या गावांसह शहरातील हजारो नागरिकांनी हजेरी लावून या सोहळ्याचा आनंद लुटला. दुपारपासूनच नागरिक रावण दहन स्थळी जमू लागले होते. संध्याकाळ होताच सोहळ्याचा उत्साह शिगेला पोहोचला. शहरातील माळी गल्ली येथून राम, लक्ष्मण आणि हनुमान यांचा सजीव देखावा सादर करीत सवाद्य रथयात्रा काढण्यात आली. सदर रथयात्रा कार्यक्रमस्थळी पोहोचली. यावेळी रावणाच्या प्रतिकात्मक पुतळ्याला अग्नी देताच जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. फटाक्यांच्या आतषबाजीने आकाश रंगले. गेल्या अनेक वर्षापासून अरुणावती काठचा हा सोहळा शहरात सांस्कृतिक परंपरेचा भाग बनला आहे. कुटुंबांसह लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी मोठ्या उत्साहात या उत्सवात सहभाग घेतला. गर्दी लक्षात घेऊन प्रशासनाने सुरक्षेची चोख व्यवस्था केली होती. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, A P I Hemant Patil, P S I Sandeep Darbade, D B पथक, दामिनी पथक आणि अंमलदार यांनी जबाबदारीने सुरक्षा सांभाळली. संपूर्ण परिसरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही आणि कार्यक्रम शांततेत पार पडला. रावण दहन सोहळ्याने शहरवासियांना उत्सवाचा अविस्मरणीय अनुभव दिला. आनंद, उत्साह आणि सुरक्षिततेची वातावरणात झालेला हा सांस्कृतिक जल्लोष दसऱ्याच्या सणाला अधिकच उजाळा देऊन गेला.